नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत आपल्या देशी कोंबड्या फ्री रेंजमध्ये पालन कसं करायचं, त्याचे फायदे काय, काय काळजी घ्यायची आणि कमी खर्चामध्ये जास्त नफा कसा मिळवायचा. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत असतो. मित्रांनो, हा आपला शेड आहे जो आपण कमी खर्चामध्ये तयार केलेला आहे आणि हा आहे आपला फ्री रेंज एरिया जो आपण मच्छी पकडण्याची जारी असते त्याच्याने पूर्ण कव्हर केलेला आहे आणि येथे झाडेसुद्धा लावलेले आहे आणि तिथे आपला उकिरडा आहे. तर आता वाजलेले आहेत सकाळचे सात वाजून तीस मिनिट जवळजवळ होत आहे आणि आपल्या फ्री रेंजमध्ये ऊन पण निघलेली आहे. तर सकाळी जे आपल्या कोंबड्या त्या थंडीचे दिवस असल्यामुळे आपण थोड्या उशिरा सोडतो, कारण सकाळ सकाळी थंडी खूप असते. तर आपण आता ऊन निघलेली आहे आणि आपल्या कोंबड्या ह्या बा फ्री रेंजमध्ये सोडणार आहे. हा आपला शेड आहे आणि शेडला लागूनच असं आपलं शेत आहे. याच्यामध्ये आपण असे आपल्या घरचे जे गुरे आहेत ते बांधून आहे आणि येथे जे शेण आहे त्याचं खात पण आहे. तर मित्रांनो, गावठी कोंबडी जी आहे आपली ते नैसर्गिक वातावरणात वाढते. तर सकाळ सकाळची जी वेळ आहे ते कोंबड्यांसाठी खूप महत्त्वाची असते, कारण रात्रभर ज्या कोंबड्या त्या आपल्या शेडमध्ये असतात, त्याच्यामुळे सकाळच्या वेळेस आपल्याला कोंबड्या अशा बाहेर सोडाव्या लागतात. तर अशा नैसर्गिक वातावरणात सोडल्यामुळे काय होते की कोंबड्या ज्या आहे बाहेर मुंगे मुंग्या ज्या असतात त्या किडे म्हणा किंवा आपले हे जनावर आहे यांच्यावर जे गोचीड असते ते गवत हे सर्व खातात. त्याच्यामुळे काय होते की त्यांना नैसर्गिक पोषण मिळते आणि त्यांची रोगप्रतिकारक जी शक्ती असते ते पण वाढते, अंडे देण्याची जी क्षमता असते ते पण वाढते आणि महत्त्वाचा म्हणजे जो आपला दाण्याचा खर्च असतो, फीड जे आपण मार्केटमधून आणतो ते सुद्धा वाचते. कारण आपण आपल्या कोंबड्यांना फक्त गहू तांदूळ देऊन चालू शकत नाही, कारण त्यांना जे प्रोटीन म्हणा, कॅल्शियम म्हणा, मिनरल्स जे आवश्यक असते ते सुद्धा त्या दाण्यामधून मिळाले पाहिजे. त्याच्यासाठी आपण असे आपल्या ज्या कोंबड्या त्या बाहेर सोडतो. तर आपण आपल्या ज्या कोंबड्या सकाळी साडेसात ते आठ वाजताच्या दरम्यान, म्हणजे जेव्हा छानपैकी ऊन निघते तेव्हा सोडतो आणि ते त्याच्यानंतर बाहेर सोडल्यावर मी स्वतः इथे उभा पण राहतो, त्यांच्यावर ल-, लक्ष ठेवणे खूप गरजेचे आहे. आपल्याला फायदा पण होतो पण नुकसान पण होते. तर नुकसान काय होते ते नंतर मी सांगणारच आहे. तर आपण असे आपलं जे घरचं कुत्रं आहे ते तिकडे बांधून पण असे ठेवतो, कारण बाहेर सोडल्यावर त्यांच्यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचे असते. तर मित्रांनो हे फायदे तर आहे असे बाहेर आपले कोंबडे सोडण्याचे. याच्यामुळे काय होते की यांची रोगप्रतिकारक जर शक्ती वाढली तर ह्या आजारी पण कमी पडतात आणि जो आपल्या औषधावर खर्च लागतो तो पण खूप सारा कमी होत-, होतो. हा पण एक फायदा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मित्रांनो आता बघू शकता तुम्ही की ही जी आपल्या गावठी कोंबडीचे पिल्ले आहे, छोटीशी आहेत पण आपण असे बाहेर सोडले तर यांची रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ते खूप वाढते, त्याच्यामुळे ह्या आजारी नाही पडत. हे तर झाले मित्रांनो फायदे, पण आता याचे नुकसान पण आहे. तर काय होते, आता आपण असे जे आपल्या कोंबड्या बाहेर सोडलेल्या आहे फ्री रेंजमध्ये, तर जे कुत्रे असतात म्हणा किंवा जे आपण जंगली मांजर म्हणतो ते, किंवा घार, आता आपल्या फ्री रेंज एरियामध्ये असे मोठमोठे झाडे आहेत तर त्याच्यावर येतात, तर त्याच्यामुळे आपल्याला नुकसान होते. त्याच्यामुळे आपण याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे की बाहेर फ्री रेंज एरियामध्ये सोडले तर यांच्याजवळ राहणे आवश्यक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो फ्री रेंज एरियामध्ये पुरेसा जो दाणा आहे तो उपलब्ध असला पाहिजे, नाहीतर बाहेर सोडून त्यांना काही फायदा होत नाही. जसं आता इथे आपल्या हे बघू शकता की हे आहे धानाची तणीस आणि येथेच आपल्या कोंबड्या मस्तपैकी रमलेल्या आहेत, कारण त्यांना पुरेसा येथे दाणा मिळते म्हणून. तर तुम्हीसुद्धा असं बाहेर आपल्या कोंबड्या सोडू शकता, पण स्वतः हजर राहावे लागेल. त्याच्यामुळे का फायदे तर भरपूर होतात आणि नुकसान पण होते. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत असतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.